तुम्ही कसं काय,
तुमचं काय काम?
तुमचं काय काम आहे? तर फॉर्च्युनर मधून उतरतात, पाय टाकवा नको.
बीडला गेलतो, बीडला.
काला वेडशी आलं का?
पाहुणा पाहुणा मोबाईल काय? हा, बीडला गेलतो.
कासगावच्या मावश्या पोरालाय.
हा.
गरीबाला इसरतात रे मोठी लोका, शेट लोका गरीबाला, शेट लोका गरीबाला इसरते ते बघा.
मला विचारून कसं काय झालं?
आत पण नाही मी तुम्हाला मागत.
डोका गेला.
तुमचं गणपती गेलं का?
हा, आमच्या गणपती गेला सात दिवस.
किती किती दिवस होत? सात दिवस. यंदा दोन दिवस वाढून घेतलं काय सरकारकडून?
मग भाई पाहिजेत ना भाई, दरवर्षी काय पाच पाच दिवस घेतो.
औरत बनने का शौक है.
<laughs> कर्ज काढला कर्ज.
हा काय हो गया शेट आता शर्ती ते बंद का?
शेतीला बॅन लागला रे भाई.
हे जेवायला घेतला इकडं, पंगत वाढले.
रे भाऊ जातील एवढी नाही तर गाडी
आता आम्ही सगळी चाललो बांदिवलीला.
किती मावते
चल रे पाकी मामाची तर चाललो पाया पडायला.
नाही तर मग गाडी घेऊन. अरे हो,
यो पडला असता हो, थोडक्या अडक्या आला. हा
हे शीट पडली असती.
हे मला पण घेणार आहे.
केली केली विली घेतल्यात का? आईला जाम बनवाट बहिणी इथलीच केली घेतल्यात ना, चालवल्यात. तर बघल व्हिडिओ तुम्ही नका आपलं घरी सांभाळा. Bye bye. मी पुढे बसवतो, मला मागं बसवलंय. काय सांगता, जाऊ दे मी मधीत बसतो आता. राहू दे मधीत बसतो, बसाला
कशाला ये बाय.
ही गेला असते. अरे बसा पटापटा.
हो कोपरा, हो कोपरा, नाही तर एकानी मांडी असा.
इकडून कोणतरी बसेल ना, एवढी जाणार. अरे इकडून एक दरवाजा खोललाय मावशीनी.
माझा
गाडीत जागा नाही, ही मांडी बसल्या तिकडे चपून. मी इकडे बसलोय, मावशी इकडे, ही पुढं दोन इकडे. किती जण आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आठ जण मामानी कधी भविष्यात नेलं नसतील या गाडीत.
भाच्यानी चालवलेत ना पण.
भाज्यांनी चालवल्यात.
बाबा असता बोलला असता टपावर बसून झाला. बाबा उभा राहून न्याला
हा
उभे मी राहू.
असता.
ए घाटाला घाट. आता आम्ही पोचलो कुठे? भगत ब्रदर्स. एवढं मजलं बांधलं. मामाला गंडवलाय. मी काय सांगत नाही, व्हिडिओ तुम्ही बघल्यावर व्हिडिओ समजेलच. केली बघा यांच्या हातात
ए, काय दाखव चपली कशा लाईनीत लावलं.
चपली चपली रांगेत लावा रे. असं वाटतं दवाखान्यातच आलोय.
ए, गणपती बाप्पा पाचव्या मजल्यावर आहे.
श्री स्वामी समर्थ. कोण आहे? गणपती बाप्पा पाचव्या मजल्या आहेत.
सातशे.
मामाने लिफ्ट पण लावले. इथं काय लिफ्ट मधून फक्त पाच व्यक्ती जाणे.
नाही थांब ना, पाय दुखतील.
कुठे एवढं चालत जातो पाचव्या मजल्यावर? येडे का?
एक काम करू द्या, बाहेर जाऊ दे मग आपण जाऊ.
खर्च केलाय, खर्च केलाय.
चालू चल. जा तुम्ही, तुम्ही जा, तुम्ही जा. पाच पाच बटन दाब तुली.
तांगडच आहे असं आहे. मी तिकडं लोटतोय.
अरे बंद पडली.
तुम्ही जा.
तांगड तिंगड या.
उभी उभी राहून जाऊ.
एवढे जाणं चपल्यात या. हा, पाचवा मजला आलाय.
आला आला सजवलं.
सजवलंय सजवलंय. गणपती पाचव्या मजल्या लिहिलेला. अरे पाचवा मजला आलाय.
अरे आपण लिफ्ट मध्ये ते नाही दाखवलं.
हा लिफ्ट मध्ये त्याने माहित ना घेत- घेतला ना मगाशी.
पाच माणसात आली गेली.
चला
हा? पाच माणसा. पहिला मी काय बोलली होती नेमकी जेवणाच्या ह्याच्यात
येऊ दे, जवा जवा आराम करा जवा.
जेवायला वाचल्या सगळी.
एकदम चुकीची माहिती दिली तुम्ही.
चपून चपून आलो.
जेव्हा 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 पोट दुखत होता ना?
चारशे बारा.
कासवाला यायला फोन केलता तेव्हा.
अरे काच फोडशील. बाबा बरे आहेत ना?
हा बरं ना पाहिजे ना.
नाही का माझा बीडचा तो बाजूचा आहे, तो पाड्याचा.
कसं आहे मी पाड्याचा.
यो पाडेवाडीचा.
ह्यो पाड्याचा, ह्यो कासगावचा.
यो पा यो पाड्याचा जाम आराम आहे.
तुम्ही कासगावचा.
यो यो कासगावचा. मोठ्या मावशीचा मोठ्या मावशीचा मोठा पार.
बारक्या मावशीचा बारका पोर.
हा मला बोला आहे मला गाडी घेऊन बाबा उद्या.
मग हा?
उद्या उद्या.
मोठी नाही ना मावशी आमच्या. हे बारक्या मावशी मोठी पोर. हा
ही हनुमानची
म्हणजे पाहिजे ना, पाहिजे बघ.
ना, हनुमानची. ही माझी, ही माझी, ही हनुमान भाऊची आहे.
आणि हा.
मोबाईल बघते ना, चष्मा लागलाय. नीट पड यंदा होऊ दे. पास पास होऊ दे बोललो. हो मग काय रे हार घेऊन आलाय तू? हा जोरात आहे.
सोन्या.
जोरात
हा तो या.
आली मी. आम्ही चालत पोचलो आधी.
अरे बाप.